निलेश राणेंचा बळीचा बकरा केला जातोय, दुसरे कोणी रवींद्र चव्हाणांवर का बोलत नाही? नितेश राणेंचा सवाल. भाजप नेते नारायण राणे यांना संपवण्याचा कट सुरू आहे. राणेसाहेब तुम्हाला प्रचारात कुठे दिसतात का? नारायण राणे यांना युती हवी होती, पण त्यांचा शब्द मानला नाही, असा दावा दीपक केसरकर यांनी केला. यावर पत्रकार परिषदेत विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी सविस्तर भाष्य केलंय. नारायण राणे यांची इच्छा होती जिल्ह्यामध्ये युती व्हावी. रत्नागिरीमध्ये युती झाली, पण सिंधुदुर्गमध्ये युती होऊ शकली नाही. विरोधक असेही म्हणत आहेत नारायण राणे यांचा शब्द मानला गेला नाही. यावर उत्तर देताना नितेश राणे यांनी म्हटलंय की नारायण राणे यांची इच्छा होती की शहर विकास आघाडी होऊ नये, कणकवली शहर विकास आघाडी होऊ नये, eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये आणि हे विधान देखील नारायण राणे यांचं होतं. शेवटी नारायण राणे हे एक प्रगल्भ नेते आहेत, त्यांना युती आघाड्या सर्व समजतं. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना राज्य कसं चालवायचं, कशा युती आघाडी होतात हे सर्व आयुष्यभर अतिशय बारकाईने त्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून प्रस्ताव आले गेले, टेबलावर नेमकं काय झालं याची माहिती त्यांना असते, असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. अतिशय उत्तम संवाद नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये आहे. अतिशय उत्तम संवाद devendrafadnavis यांच्यासोबत देखील आहे आणि म्हणून त्या लोकांना माहिती आहे काय विषय आहे तो. त्यामुळे त्यांना युतीबाबत सर्व परिस्थिती माहिती आहे, युती कशी होते वगैरे, काय मागण्या केल्या, सर्व माहिती टेबलावर मिळालेली आहे. आता आपल्याला फक्त एक चुकीचं चित्र दिलं जातं, आम्ही सगळेच द्यायला तयार आहोत. ते नगराध्यक्षपद मागत होते, भाजपाकडून त्यांच्या हक्काचं नगराध्यक्षपद मागत होते. आम्ही त्याबद्दल काही बोललो नाही, गप्प होतो एवढा वेळ, कारण आम्हाला माहिती आहे विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नाही, असंही नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग 14 पासून कोणी काय केलं? किती हसतायत बघा. 2014 पासून कोणी सुरुवात केली? राणे साहेबांच्या विरोधात दहशतवाद हा विषय कोणी चुकीची त्यांची प्रतिमा खराब केली? 14 पासून ते 24 पर्यंत हा जो काही प्रवास राणे साहेबांचा आणि राणे कुटुंबाचा झालेला आहे, त्याची सुरुवात कोणी केली 2014ला? तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे 14ला काय झालं. कोणी निलेश राणे साहेबांच्या विरोधात पहिला शंडू ठोकला 2014ला, खासदार ते असताना लोकसभेला. आणि तेच म्हणतायत, म्हणून हसायला आलं, तेच म्हणतायत की राणे साहेबांना संपवण्याचा कट रचला जातोय. अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता, आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला. भारतीय जनता पक्षाने मान सन्मानाने साहेबांना पक्षामध्ये घेतलं, भारतीय जनता पक्षाने साहेबांना खासदार बनवलं, भारतीय जनता पक्षानेच आम्हा लोकांना, आम्ही असो आमचे सहकारी असो, आम्हाला बरोबर घेतलं, आशीर्वाद दिला, प्रत्येकाला पदं दिली, मला आमदार केला, मला मंत्री केलं, सन्मान्य राणे साहेबांना केंद्रीय मंत्री केलं, ह्याच भारतीय जनता पक्षाने केलं, ह्याच आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलं, ह्याच आदरणीय अमित शाह साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा नाही आलं यांच्यातलं कोण. भारतीय जनता पक्षाने तर ह्या सगळ्या हे दिवस आम्हाला दाखवलेले आहेत. आणि आज कट रचला म्हणजे त्यांनी असं बोलावं की कट रचला जातोय राणे साहेबांना संपवण्यासाठी. अहो आज गेल्या दौऱ्यामध्ये जेव्हा आमचे चव्हाण साहेब जिल्ह्यामध्ये आलेले, आमच्या राणे साहेब पण जिल्ह्यामध्ये होते, फोन केला, दादा मी तुम्हाला भेटायला येतोय. गेले कणकवलीच्या घरी, जेवले त्यांच्यावर, अर्धा पाऊण तास बसले, दोघंही हसले, चर्चा केली, सगळी माहिती त्यांना निवडणुकीची दिली आणि मग घरी तिथून जिल्ह्यातून निघून गेलेले आहेत रवी चव्हाण साहेब पुढच्या बैठकीसाठी. आज आदरणीय फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने आमच्यासाठी उभे राहिले आहेत ना, फडणवीस साहेब ज्या पद्धतीने अमित शाह साहेब उभे राहिलेले आहेत ना, हे आम्हालाच माहिती आहे हो, आम्हाला माहिती आहे ना. 2014च्या नंतर आमच्यावर कोणी केसेस टाकल्या, आम्हाला कोणी जेलमध्ये पाठवलं, हे सगळं माहिती आहे. पण आम्हाला जसं मी तुम्हाला सुरुवातीला काय बोललो, महायुती आणि NDA मान ठेवणं हे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कोणी किती काय बोललं तरी तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही विकासाची भाषा करायची. आपल्याला निवडणूक हे ह्या सिंधुदुर्गाच्या सावंतवाडी, कणकवली, मालवण, वेंगुर्लाच्या जनतेला केंद्रस्थानी ठेवून लढवायचं आहे. महायुती टिकवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आम्ही सगळी भूमिका तुम्ही म्हणून बोललो ना दिनेशजी, आमची भाषणं बघा 11-12 दिवसाची, आमचे कोणाचे इंटरव्ह्यू बघा, एका तोंडाने आम्ही महायुतीच्या घटक पक्षावर टीका केलेली नाहीये, एका तोंडाने केलेली नाहीये. एक इंटरव्ह्यू मला दाखवा जिथे आम्ही विरोध त्यांच्यावर टीका केलेली आहे. आणि म्हणून आम्हा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी बोलणं, आम्ही संयम ठेवून आहोत 2 तारखेपर्यंत, आम्ही कोणाला काय नाही बोलणार. युती का तुटली नाही तुटली, अरे निवडणूक संपायला आली तरी पण आमचे पत्रकार मित्र तोच प्रश्न विचारतात, युती का तोडली? अरे संपायला आली, मतदान व्हायला आलं, आता मतदान व्हायला आलं. मला वाटतं 5 तारखेपर्यंत पण तोच प्रश्न विचारणार, युती का तुटली, झाली निवडणूक संपली, आमच्या श्रद्धाताई झाल्या नगरात तरी युती का तुटली? विकासावर बोलू, चर्चा करू. आता मला सांगा, युती तुटण्याची काय कारणं होती, कोणती काय चर्चा होती? सावंतवाडीचा नगराध्यक्ष शेवटचा कुठल्या पक्षाचा होता?
काय कुठल्या पक्षाचा होता?
भाजप.
भारतीय जनता पक्षाचा होता ना. वेंगुर्ल्याचा कुठल्या पक्षाचा होता
भाजप.
सांगा मला. आता दोन्ही अगर जागाच भाजपच्या होत्या तर मग भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आम्ही बसवणार कसा सोडणार सांगावं ना मला. शिवसेनेचा असेल, हा पोटनिवडणूक आम्ही मोजत नाही. अरे पोटनिवडणूक म्हणजे निवडणूक निवडणूक असते भारतीय जनता पक्षाचा, मग ते जागा आम्ही कशी सोडायची मला सांगा मला. म्हणजे ही चर्चा करण्यासाठी 2 तारखेच्या नंतर वेळ आहे. तुम्ही परत एकदा आम्हाला विनंती करतो सिंधुदुर्गात या, निवडणूक सोडून पण कधीतरी मी तुम्हाला माहिती देतो ना, पण आता आम्ही विकास सोडून बोलणार नाही.
नाही, पण.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.